हाय फ्रेंड्स, मी नित्यांची मम्मा. तर आज मी बनवते कोल्ड कॉफी. तर त्याच्यासाठी मी हे मिक्सरचं भांडं घेतलं आहे. त्याच्यामध्ये मी आता दोन चमचे कॉफी घालणार आहे. तर हे बघा, अशा प्रकारे मी दोन चमचे कॉफी घालून घेणार आहे. आता दोन चमचे कॉफी घेतली की नंतर आपल्याला साडेतीन चमचे मी साखर घातली आहे. तुम्हाला जसं गोड पाहिजे तसं घ्या, पण मला जेवढं पाहिजे होतं तेवढं मी घातली आहे साखर. साडेतीन चमचे मी घातली साखर. नंतर आता हे आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे. तर त्याच्यासाठी आपल्याला बर्फ पण लागेल. हे बघा, हे आईस क्यूब घेतले. तर आधी हे ह्याची पावडर करून घ्यायची मिक्सरमध्ये. हे बघा, आता मी मिक्सरमध्ये फिरवून घेते आणि अशा प्रकारे ह्याची पावडर होते. तर आता त्याच्यामध्ये आपल्याला बर्फ घालायचा आहे आणि त्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर आता बर्फ घालून मी त्याची छानपैकी मिक्सरमध्ये पेस्ट बनवून घेतली. बघा, अशा प्रकारे मस्तपैकी घट्टसर अशी कॉफी आपली तयार झाली. तर आता कप घ्यायचा, त्याच्यामध्ये थोडी आधी ही पेस्ट घालून घ्यायची कॉफीची. नंतर दूध घालायचं आहे आपल्याला त्याच्यामध्ये. थंडच दूध घ्यायचं, गरम दूध घ्यायचं नाही आहे आपल्याला, कारण कोल्ड कॉफी बनवायची आहे ना, मग थंडच दूध पाहिजे. तर आता मी हे दूध फ्रीजमध्ये ठेवलेलं, तर थोडीफार त्याच्यामध्ये साई जमा झाली असेल म्हणून गाळून घ्यायचं. तर अशा प्रकारे मी हे दूध मी कपात गाळून घेतलं. आता दूध गाळून झाल्यानंतर अजून कॉफी घालून घ्यायची आणि छानपैकी सगळं मिक्स करून आपली कोल्ड कॉफी रेडी. तर हे बघा, अशा प्रकारे आपली कॉफी रेडी झाली आहे. मी टेस्ट करून पण बघितली, खूप छान झाली आहे. तर तुम्हाला आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा. नेहमी आपण कशी उकळूनच बनवतो ना, तर अशा प्रकारे बनवली. जी बाहेरून आपण कोल्ड कॉफी घेतो ना, सेम तशीच लागते, काही वेगळं लागत नाही. बाय बाय सगळ्यांना.